हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. काय तुमच्या पूनम ताईचं दोन तीन दिवस झालं व्हिडिओच नाहीत आलं भाऊ बहिणींना. ते काय आज टाकते, आज आली इकडं माहेराला आली, आईच्या घरी, आईच्या घरी माहेरात आली आता. मग आता टाकते व्हिडिओ. आज किती पंधरा सोळा वर्षात नाही ना सगळं काय म्हणतात सगळं सोडून यायचा निर्णय घेतला मी. सगळं सोडायचा बंगला.
ती पण बळबळ आणली बसली होती गायरान.
आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की बंगला बंगल्यावर लय गर्व करते, तर ते बंगला बी नवऱ्यालाच राहू द्या आणि सगळं नवऱ्यालाच राहू द्या. माझ्यात अजून हिंमत आहे पुढं काय पण घडवायची. तर मी काय रडत आता रडत रडायला तर येतच हो. तर आता का त्याच्यावर माझ्या आहे ना काय काय ह्याच्यावर बऱ्याच अशा फुकण्यांनी काय केलेलं आहे, कमेंट टाकलेले आहे त्या विद्याचा तळतळाट म्हणून, परत अजून कर्म आहे म्हणून. अगं फुकणीचे आता माझं तोंड नको खवळू, मी लय डोक्यात टेन्शन मध्ये आहे. सगळी भडास तुझ्यावर निघल सथाया, साधी सुधी भडास नाही निघायची तुझ्यावर. कुणाचा तळतळाट आणि कुणाचं काय. तू आलते का इथं पालती पडायला बघायला कुणाचा तळतळाट? कोण नांदती कोण नांदत नाही. इथं नांदणार नीला नांदू देत नाही, ते पळून जाणार नीला पळून पळून जाऊ देत नाही. अशी ही जगदुनिया आहे.
जीवात एवढं ठेवत नाही एवढं ते आव्याने ठेवली होती जीवात.
हा, आणि ज्या फुकण्यांना मोकळं रान भेटतं ना त्यांचं असं टाना टाना उडतं.
जीवलं अहो विनाकारण एक तर झाली झाली त्याची भरपूर बदनामी अशी केली विनाकारण.
हा,
तवर मा भावा बहिणीनं सण करायचं सांगा बरं तुम्ही. एक तर ते काय तुम्हाला सांगते दोन चार
आणि खरं म्हणलं तर मला हिथं यायचं बी नव्हतं, हिथं बी यायचं नव्हतं बरं का. पण योगी मला म्हणली ढिबरी की चल मग माझ्या बरोबर आपण तिकडं जाऊ म्हणली.
नाही नाही चार चार महिन्यातून असं काय आकाश पाताळ एक करायचं होतं काय? तर आम्ही तर आमच्या नवऱ्यांना सांभाळतो या, बघताय तुम्ही तुमच्या डोळ्यांनी.
मी हाय अशी सकाळी उठून तिथून आली, या तोंड सुद्धा नव्हतं मी धुतलं, हाय अशी. आणि कुणाच्या जीवावली नाही मी तेव्हा इथं येऊन कुणाच्या जीवावर बसून खाईन असं नाही.
आणि आमच्या घरात बी काय गोष्टी तुम्हाला येतात ना का नाही ती नान नांदू देत नाही ती, हे असंच केलं हे तसंच केलं, तर ज्या त्याला माहिती आहे काय झालं आणि काय नाही झालं, काय होतं आणि काय नाही होत ते माहिती आहे ना.
त्याच्यामुळं जेवढं माहिती आहे ना तेवढंच तोंड उचलून बोलायचं, जिभा काढून बाहेर.
हा
काय भावा बहिणीनं काय काय लोकांना माझं सांगणं आहे,
का राहिली नाही, कशामुळे राहिली.
पुणीला लाद देऊन नवऱ्यानं बाहेर काढली, आमक केलं, काय काय बायांना कमेंट टाकते ते मला. त्यांना काय पुणीचं जेवढं वाटोळं होईल तेवढं त्यांचा लय म्हणजे खालनं वरनं आनंद त्यांना मावाना गगनात गगनात त्यांना वाटतंय की पुणीचं वाटोळं जेवढं होईल तेवढं त्यांना आनंद घेता येतोय. पण तुमचा आनंद कितपर्यंत आहे बघू आपण. आणि पूनम हार मानणाऱ्यातली नाही, कळलं का? आणि राहिली गोष्ट तर माझ्या राहण्याची जाण्याची, तर हिथंच राहून करून खाऊन दाखवीन, तेवढी हिंमत तर दिली देवाने मला.
आणि राहिली गोष्ट तर त्या नवऱ्याची, तर त्या नवऱ्याला तिकडंच राहू द्या, त्याला सगळं अर्पण केलं. आता एक पोरगी आली घेऊन मी, तिचं दुखत होतं म्हणून, पण नवरा बी काय लेवलचा आहे आणि नवऱ्याच्या घरची बी माणसं बी काय लेवलची आहे, तर सगळं मला माहित आहे. त्याची आई तर एक नंबरची चाबरी बाय आहे. सगळं त्याचं कान दोन दिवस झालं त्याचं कान भरती या कोपऱ्याने घेऊन, आणि तो घरातल्या फेका फेकी करतोय. तर त्यालाच राहू द्या, त्याच्या आईला आणि त्यालाच राहू द्या ते घर दार सगळं. त्यांना वाटत असेल की हिला आमच्याशिवाय कोण नाही, हिला आमच्याशिवाय. आता ह्याच्या मागं काढलं त्याचा हान मार खाऊन दिवस काढलं, पण आता लेकरं मोठाली झाली, आता काय त्याचा त्रास काढायला, त्याचा सासरोस काढायला काय हे आहे वय. दुनियाच्या नजरेत तर एकदम गोगल गाय मिटका, गोगल मिटका आहे दुनियाच्या नजरेत एकदम गोगल गाय. काय म्हणतात गोगल गाय, काय गरीब गायन दावत उडून जात नाही. असू द्या. आणि राहिली गोष्ट तर काम कष्ट करायची, तर त्याच्या कष्टाचं मी काय कवा का ही केलं नाही, त्याच्या कष्टावर मी अजूनपर्यंत स्वतःला काय घेतलं नाही आणि त्याच्या कष्टाचं मी खात बी नव्हती. खरं सांगायची परिस्थिती, त्याच्या पिलांसाठी केलं असेल त्याने कष्ट, मग उपसायचा त्रास घेतला, मग कष्ट करून घालायचा त्रास नको होय. हा पिलं उपसायचा त्रास घ्या, पिलं उपसायला पुढं आणि त्यांना करून घालायला कोण गाव यायचंय वय. आली इथं आता माहेरात, माहेरात सुद्धा अशी राहणार आहे की एखादं जर नादाला लागलं ना तर आता चटणी तर नाही आणली बर का मी, पण कुठून आणीन इथून. नादाला लागला की त्याचा नादच पुरा करायचा असं ठरवलं. ह्या जगात राहायचं म्हणलं ना तर गरीब गरीबाचं जीवन जगणं नाही, गरीबावानी राहायचंच नाही, टक्कर देऊन राहणाराचं जीवन आहे. आणि ती मोकळं करा पटापटा, तिथं राहणार आहे मी. ती पुढचं आहे ना ती शेड, ती मोकळं करा, मला तुमच्या इथं बी नाही राहायचं, तिथं राहणार मी.
मोकळच आहे की ते.
ती भांडी फिंडी सगळं तिथलं काढायचं बाजूला. माझ्या बापाचा आहे की इथं अधिकार, मग माझा बी हिस्सा आहे इथं. एक गुंठा असला तर त्यातला पा चार आणि गुंठा माझा आहे. कोणी काय बी म्हणू द्या, मला म्हणू द्या भांडाय आली अंक झाली, जे म्हणाल ती मान्य आहे मला. आता काय काय तर फुकणीच्या म्हणतात कंटेंट साठी आता हिचं नवीन नाटक चालू झालं का? नाटक करायला मला काय कोणाला विचारपूस घ्यावी लागल बाई. चॅनल माझा आहे, माझ्या पद्धतीने मी ठरवीन ना मला नाटक करून टाकायचं का कसं टाकायचं. हा चॅनल माझा आहे म्हणल्यावर मी ठरवीन मला युट्यूब कडून पैसा कसा घ्यायचा कसा नाही घ्यायचा.
काय असं दे का असं दे दाढ मग दुखाय दुखायला लागले दाढ.
हम्म
काहीतरी हाय.
उगाच आपलं जी तोंडाला येईल ती फुकन पड्या बोलते त्या दुसऱ्याचं. एखाद्या एखाद्या माणूस टेन्शन असलं की त्याला ज्यादा टेन्शन द्यायचं काम करायचं. अगं फुकण्यांनो, पण मी रडणार नाही, मी उत्तर देणार. आणि कोणची फुकणी काय म्हणते ना तिला तेच तिच्याच भाषेत फेकुळीला उत्तर देणार मी. आणि नवऱ्याला सगळं लकलप केलं, लय अहंकार आणि गर्व. मला म्हणायची ना अहंकार आणि गर्व झाला याला बंगल्याचा बंगल्याचा. तो बंगला त्यालाच राहू द्या, दहा बायका करून येऊन द्या आणि त्याच्यात राहू द्या नंदूलालाला. मग नंदूलालच म्हणायचं आता त्याला, नंदूलाल. नंदूलालाला राहू द्या त्याच्यात लाल. त्यांनी दोन तीन दिवस झालं लय माझं डोकं डोकं टेन्शनवर घालवलंय, म्हणूनच त्याला सगळं मी कवा आहे ना असा डिसिजन घेत नाही घर सोडायचा, पण घेतलाय मी आता डिसिजन घर सोडायचा. आणि माणसांना काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय तो एक कुणास ठाव. काम तर कराय नको, काम करायचं म्हणलं की हातपाय गळ्यात येते या. आणि बोलाय गेलं माणूस की मग त्याला टांगाय न्यायचं. बघू ना आता आपण सगळं डोक्यातून काढून टाकायचं. लेकरं बाळ दोन पुरी आणल्या नाही तर मी हिला बी आणायची नव्हती, पण ह्या पुरीचं दुखत होतं म्हणून आणली मी. दोन तिथंच आहे त्या. आणि पुरी फिरी सगळी मोहमाया सोडून द्यायची, एकटं जीवन जगायचं आनंदात, सगळी सोडून द्यायची आता परपंचान फिरपंचान. परपंचा करून करून तर आलाय दिवस फळाला. परपंचा बाई परपंचा, परपंचामुळं अन्न सुद्धा खाईना बाई परपंचा. कुणाचा करते काय नो परपंचा मी, ज्याला आपली किंमत नाही त्याचा परपंचा, त्याचा परपंचा त्याला आज करू दे आता. दहा बायका करून करू द्या ती बी, माझं काहीच म्हणणं नाही. परपंचा सगळा भार देतोय टाकून, आणि एवढं करून सवरून सुद्धा ह्याचं नाक तोंड सारखं फुगत या, सारखा फुगूनच हाया बिडूक फुगल्यावानी. आणि त्याचा परपंचा बसते मी करत. कर ना बाबा तुझा तूच परपंच, आणि कशाला माझ्यापासून तुझ्या जीवाला त्रास, तुझ्या जीवाला टेन्शन. रहा तुझी आई, तुझी आई तर चाबरीच आहे. माझ्याबद्दल कुणा कुणाला काय काय सांगती सगळं मला माहिती आहे, पण मी काय बोलत नाही जास्त. त्याच्या आईनी त्याला चांगला भरावला दोन तीन दिवस तर कान्या कोपऱ्यात घेऊन, कान कोपरं गाठून, आणि एक असलं की दहा करून सांगणारी ना आई त्याची कान्या कोपऱ्यात. माझ्या पुरीला सुद्धा माझ्या विरोधात उभा करते, अशी आहे त्याची आई. आमच्याबद्दल माझ्याबद्दल माझ्या पुरीला सुद्धा विरोध उभा करते या.
त्याच्यामुळं त्याच्या आईला आणि त्याला दोघाला आज तिथं मी म्हणते दोघालाच नाही त्यांना आज सगळं लकला. म्या कवा जिंदगीत मी म्हणते लग्न केलंच नाही आणि परपंच केलाच नाही असंच धरून चालणार मी आता. म्या कवा परपंच केला, कवा माझा परपंच होता असं तर म्हणणारच नाही. मग ही टूप पण लय बेकार आहे. एकदा कोणच्या डोक्यात जर फिट बसली ना की फिट बसली, मग जवळ कुठली गोष्ट सहन करायची तवर करणार. ज्या दिवशी सहन होत नाही ना त्या दिवशी गेली सगळीच कुचखात. कोण नाही आपलं, एकटंच यायचं आणि एकटंच जायचंय. काय कुणाला आडवं नाही बांधायचं. दिलं घेतलं तर गोड, नाही तर सहा महिने दोड. हे सगळं स्वतःच्या काय म्हणतात चार माणसात लगीन लावून शकता घेतलेला नवऱ्याचं सुद्धा तिस्तार आहे, तर बाकीच्यांची काय घेता? हा, दिलं घेतलं गोड नाही तर सहा महिने दोड. अक्का त्याचा परपंच हँडल करून सुद्धा तो माणूस आनंदी नाही. हा, अक्का परपंचा त्याला तर माहिती नाही कुठल्या गोष्टी काय करायच्या, म्हणून त्याचा परपंच त्यालाच राहू दे. आता राहिली गोष्ट तर त्या बंगल्याची, तर ह्याच्या आधी काय मला बंगलाच नव्हता, मी काय मेहलात जन्म नव्हता घेतला मेहलमध्ये. तेव्हा मला अशा काय म्हणतात परिस्थितीत राहायची माहिती नाही, मला सगळ्या परिस्थितीतली राहायची माहिती आहे आणि परिस्थितीतून मार्ग काढायची पण माहिती आहे. त्याच्यामुळे कुठल्या बी छरमुड्यांना वाटत असेल ना की ही हिचं काय जगणं नाही व्हायचं, तर त्यांनी गैरसमजात राहू नाही की मी जीवन माझं जगू शकते या, राहिलेलं उरल्या सारलेलं ती बी कुणाच्या जीवावर नाही, स्वतःच्या जीवावर जगू शकते या. राहिली गोष्ट तर माहेरात जरी आलेली असली ना तर माहेरा माहेरवाल्यांचं बी नको काय, माझी मी स्वतः त्यांच्या दारात राहून करून खाईन. ह्याच्या आधी खाल्लंय ना आताच काय मला हिव आलंय होय. ह्याच्या आधी बी मस्त खाल्लंय की त्यांच्या दारात वायली चूल मांडून करून, आणि आताच काय झालं मला. राहिली गोष्ट तर माझ्या लिकरू एक पोरगी आणली मी संग, तिची तब्येत बरोबर नव्हती म्हणून, तर तिच्या शाळेचं आता तिला तास लावलं काल मी, तिचं सराचं पैसे भरलं, तास लावल्यात आहे त्याचं. आता दुसरं तर कोण नाही करणार, आपल्यालाच करावं लागलं. आपली स्वप्न आहेत ना लेकरांना शाळा शिकवायची, बघन तवर बघन, झालं शिकवणं तर शिकवण, नाही तर गेल्या शाळा बी तिकडं सगळंच तिकडं. काय करायचं मग? लय वडवड नाही करायची आणि लय जीवाला त्रास करून नाही घ्यायचा असं ठरवलंय आता मी पण. आता पैसे भरून तास बुडलं तिचं, आता माझ्या संग आणली ना मी तिला. शिक्षण फी काय म्हणतात शिक्षणा ह्याच्यावर दुर्लक्ष होईल, बाकी दुसरं काय व्हायचंय ते कळायला पाहिजे. मेन मेन साऱ्या जगात पुढं असतो त्याला, जो जगात पुढं असतो ना त्याला कळाय पाहिजे ना. चाबरा चाबऱ्याला चाबऱ्याचं लय डोकं टेन्शन मध्ये माझं जातंय बर का. चाबऱ्याला चाबरा आहे ना, दिलं घेतलं तरच गोड बोलतो, नाही तर सहा महिने दोड. आणि तसा बी तो कामाला जात होता तेव्हा त्याच्या जीवना ह्याच्यावर मी आईस नाही केली. लय त्याला लय मोठ्या ह्याच्यातून घरी बसावला, हीच लय त्यांनी पण मोठं म्हणायचं. पण वळीला आल्यावर मला बोलावं लागतं या, वळीला आलं ना बोलावं लागतं मला, नाही तर तो बी काय चीज काय लायकीचा माणूस आहे सगळं मला माहित आहे, सगळं सगळ्याला माहिती असतं. आणि जर आली वळीला तर कहाणी बी सांगन माझी मी पहिल्यापासूनची काय आहे ती, माहेरच्या बाबतीतली बी ना सासरच्या बाबतीतली बी. पण आता कसं आहे, मी जरा खंबीर झाली, धट झाली, त्याच्यामुळे आहे ना नजरात यायला लागली. पहिली गरीबावानी प्रत्येकाचं ऐकूनच घेत होती ना, सहन करत होती, किती हाणलं मारलं तरी तिथं सहन करत बसायची, घर सोडत नव्हती. हान मार खायची, रक्ता रूढी व्हायची, पण घर नाही कवा सोडलं. ही पहिल्यापासून झालेला माझा गुन्हा. जो बी गुन्हा काय आपल्या होईल तो गप असा सहन केलेला आहे, हान मार सगळं सगळं, तीच गुन्हा झालाय पहिल्यापासून माझा. म्हणून तर चढायला लागली ना माझ्यावर माणसं, आणि डोक्यावर बसून मुताय लागली सगळं करून त्यांच्यासाठी. म्हणून कुणाला पेटवायचंच नाही आपल्याला, कोणच नको, एकटा जीवन सदाशिव. हा असंच करायचंय आता. लेकरं बाळ जे जे आहे ती बसल त्यांचं करत. जबाबदाऱ्या कोण कुणी घ्यायच्या जबाबदाऱ्या? मरेपर्यंत आम्ही आम्ही हवाला घेतलाय वय सगळ्या गोष्टींचा आपण करायला. करू द्या की, लागू द्या की जरा झळ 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 काय असते ती कळल की, ज्या वेळेस एकट्यावर सगळा भार पडतो तवा झळ काय असते ती कळू द्या जरा. म्हणून हो का राहिली गोष्ट तर मला नावं ठेवणाऱ्या बायांची, तर कसं आहे माहितीये का, ह्या म्हणतात ह्याचा तळतळाट त्याचा तळतळाट, तर तुम्ही सांगू नका मला कोणाचा तळतळाट कोणाचा नाही. आणि तसं बी कुणाचा तळतळाट कुणाला लागत नसतो, कारण की आपण वाईट केलं तरच ते तळतळाट लागत असतो. आपण कुणाचं वाईट नाही केलं, जिला नांदायचं नाही तिला कुणी बळच आणून नवऱ्यापाशी बसवायची का? हा, जिला नांदायचंच नाही तिला बळच नवऱ्याकडे आणायची का वडून?
हा, जसं की आता मी आली निघून, मग आता मला नाही नांदायचं, मग मी बळच व माणसांनी वडून मला नवऱ्याकडे न्यायची का?
आणि नवऱ्या
जवळ मला नांदायचं होतं तवर नांदली की मी पण.
आणि नवऱ्याची बदनामी, त्यांना असं केलं आणि त्यांना तसं केलं आणि ह्यानं हे केलं म्हणूनच ती गेली.
हा, निन काय म्हणतात का नाही, निनांदीला सत काय म्हणतात बारा बुद्ध्या, तशातली गंमत. तवा कोणती विद्या आणि कोणती काय, विद्याला आला मस्ती, विद्या गेली आई बापाच्या घरी, मग विद्याचं ना आमचं काय आलं इथं?
आणि आणाय गेल्या तरी नाही, आणाय गेल्यावर त्याची तिची आई थै थै नसती, मग ती जणू काय तिलाच नांदा यायचं इथं
हम्म, तवा माझ्या माझ्या मॅटर मध्ये कुठली विद्या आवी, कुठली पिंका, कुठला राजू आणायचीच नाहीत. आणि आणली की माझ्या बोलण्याला सामोरं जायला तयार राहायचं. पिंका, राजू, आवी, विद्या ह्यांना मी पत्र पाठवली नाही तर ह्यांचं चांगलं होण्याचाच प्रयत्न केलेला आहे, पण जिला मस्ती येईल ती जिरवून घेईल, मला काय करायचंय त्याचं? ह्यांच्या मस्ती ह्यांना येतील ते जिरवून घेतेल्या, मला काय करायचंय? माझा त्रास तुम्हाला पडल्याच्या नंतर बोललं त्यांनी बोलायचं मला, माझा त्रास त्यांना पडल्याच्या नंतर. पिंका, विद्या अशी, पिंका तशी, पुण्य अशी, पुण्यनं केलं, पुण्यनं नाही कुणाला कुणाकडे नेलं. मग आता माझं नाही तोंड चांगलं आणि मला बोलायला लावायचं नाही जास्त. माझ्या डोकं सध्याच्याला डिप्रेशन मध्ये आहे, तर डिप्रेशन वरचं डोकं जर माझं जर जास्त वाढलं ना तर कुणाचंच काय खरं नाही व्हायचं. मी शांत डोकं ठेवण्याचा प्रयत्न करते, त्यासाठी मी जंगलात जाऊन बसली होती, पण ही फदुली तिथं आली, त्याच्यामुळं डोकं घोळ झाला. त्याच्यामुळं कुणाचं कुणाला मला सांगायचं नाही. विद्या का पळून गेली, पिंकी का नांदाय आली, ही मला विचारायचं नाही, ती त्यांच्याकडे जाऊन विचारायचं ती प्रश्न त्यांच्या चॅनलांवर. प्रत्येकाचं चॅनल आहे. तर आता एखादीला सगळ्या गोष्टी करून नसलच दाखवायचं मीडियावर तर काय, मी नाही बाया त्यातली आणि कडी लाव ग बाया आतली. तसं विद्याचं झालं ना, विद्याला वाटलं असेल की आता सोशल मीडियावर सगळं दिसतं, झाकली झाकली राहत नाही ना, मीडियावर सगळं उघड होतं, त्याच्यामुळं आपल्या मीडियापासून चार हात लांबच झालेलं बरं.
दिसत. हा,
असं आहे मीडियाचं काम. आणि मीडिया म्हणजे आतापर्यंत आपण जी नाही ती खुलू खुलू उकरू उकरू फादू काय म्हणतात फकळू फकळू दावलंय ना आतापर्यंत सगळं.
आणि पोरगा तर चार महिने आधीच माहिती होतं त्यांना कसं आहे कसं नाही, हजार बारा विचारलं.
हा, पण आता नाही तिला नाही नांदायचं, त्यात काय जबरदस्ती आहे कुणाची, नांद नको नांदू. आणि माझं काय आलं त्याच्यात, मग तिचा तळतळाट लागाय बघ आता बाया, तिला नाही नांदायचं ती, माझं काय, मला का तिचा तळतळाट लागल, म्हणजे आम्ही करून दिलं म्हणून तळतळाट लागल वय.
अवघड आहे.
लाख दोन लाख रुपये.
बोलणाराच्या तोंडाला कसं बाया जीभ झडली नाही त्याची, किड पडलं नाही तर ती जी कमेंट केली, ज्या ज्या खेलपाटीनं कमेंट केली ना की विद्याचा तळतळाट, तिच्या दाण्याला आहे ना, आता माझं तोंड नाही चांगलं, तिला किड पडतील तिच्या तोंडात.
पेरूचा फॉग बांधाय बनवाय.
मला बळच म्हणते ना ती विद्याचं वाटोळं केलं तर तिच्या तोंडात असं किड पडतील किड, याचा बी कुणी नाही राहायचं फकुळे, माझं तोंड नको खवळूच. हा विद्याला नांदू नाही दिली तिला, मी नवऱ्याच्या काय पासून ओढत होती नको.